म्हणतात ना, नाश्ता असा करावा की दुपारचं जेवण नसलं तरीही चालेल. नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण अशी नाश्त्याची recipe बघतोय की एकच पराठा तुम्ही खाल्ला आणि दुपारचं जेवण नाही झालं तरीही काही टेन्शन नाही, एकाच पराठ्यात तुमचं पोट भरेल. इतका पौष्टिक नाश्ता recipe आपण बघतोय आणि मेन म्हणजे घरातल्या सामानातच बनवून तयार होणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात. कुकरमध्ये अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची आहे आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे साले काढून टाकून घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा आणि ज्या वाटीनं मूग डाळ घेतलेली होती त्या वाटीनं एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. अर्धी वाटीसाठी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचा आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पूर्ण हवा गेल्यानंतर बघू शकता डाळ छान शिजलेली आहे. अशा पद्धतीची डाळ शिजवून घ्यायची आहे. आता ही सगळी डाळ आणि बटाटे आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी स्वच्छ निवडून घेतलेली मेथीची भाजी घेतलेली आहे दोन मुठ्या. मार्केटमध्ये भरपूर साऱ्या भाज्या येत आहेत, तुम्ही त्यामधली कोणतीही भाजी इथे वापरू शकता. घरामध्ये जी भाजी आवडीने खात नाहीत ती भाजी तुम्ही यामध्ये टाकून खाऊ घालू शकता. आता इथं घेतलेली मेथीची भाजी अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे, बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत उकळीमध्ये एक चमचा बडीशेप आणि एक चमचा धने थोडेसे जाडसर असे कुटून घ्यायचं, याच्याने टेस्ट फार छान लागते. यामध्येच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकून हे देखील आपल्याला जाडसर असं ठेचून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हा बनवलेला मसाला देखील यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर इथे मी सांबार मसाला वापरलेला आहे चार चमचे. कोणत्याही कंपनीचा तुम्ही सांबार मसाला वापरू शकता आणि तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर लाल तिखट देखील यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा चाट मसाला पावडर टाकून घेऊयात आणि सगळं आता मॅशरनं एकजीव करून घ्यायचं आहे. मॅशरने मिक्स केल्यामुळे बटाटे आणि डाळ व्यवस्थित अशी मॅश होते. तुम्हाला जर इथे सांबार मसाला पावडर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही धना पावडर, जिरे पावडर, गरम मसाला पावडर वापरू शकता. आता हे छान असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीनं डाळ घेतलेली होती त्याच वाटीनं इथे मी जवळजवळ अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला यामध्ये पाणी टाकायचं नाही, विना पाणी टाकताच मळून घ्यायचं आहे आणि जर का पाण्याची आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. इथे तेल टाकायचं विसरलेलं होतं, त्यामुळे दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचे. याच्याने पराठे अगदी सॉफ्ट मऊ बनतात. आणि आता हे छान असं कणिक भिजवून घ्यायचं आहे. जास्त सैलसर मळायचं नाही, थोडंसं घट्टच असं मळून घ्यायचं आहे, पण मऊ मळून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ वेळ असेल तर तुम्ही हे भिजत देखील ठेवू शकता किंवा लगेच बनवून घेऊ शकता. मी इथं भिजत ठेवलेलं नाही, लगेच बनवायला घेत आहे.
आता यामधला एक गोळा घेऊयात आणि सुक्या पिठामध्ये घोळवून लाटून घेऊयात. नॉर्मल लाटायचं आहे, जसं आपण चपाती पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जशा आकारामध्ये हवा आहे तशा आकारामध्ये तुम्ही लाटून घेऊ शकता. त्रिकोणी चौकोनी आकारामध्ये पराठा बनवून घेऊ शकता, पण लाटताना नेहमी घडी घालून लाटा. इथं आपण तीन पदरी घडी घालून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं की जर डब्यामध्ये मुलांना तुम्ही हा पराठा देणार असाल तर तो दुपारपर्यंत मऊ राहतो, खाताना जास्त वातड वगैरे लागत नाही, कडक लागत नाही. याकरिता घडी घालूनच हा पराठा बनवून घ्या. आणि भाजताना तुम्हाला जर कडक हवा असेल तर थोडंसं कडक भाजून घ्या. तर आता हा लाटून झालेला आहे, भाजून घेऊयात. मोठ्या आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. आता इथे भाजताना देखील तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडतं ते लावून घेऊ शकता. आणि अगदी कमी लावायचं आहे किंवा जास्त लावायचं आहे हे सगळं तुमच्यावरती अवलंबून आहे. याआधी बनवलेला पराठ्याचा व्हिडिओ देखील छान तुम्हाला आवडलेला आहे, त्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ बनवत आहे. आणि अशाच भरपूर साऱ्या recipe चॅनलवरती अपलोड आहेत. नाश्त्याच्या सात दिवसाच्या सात नाश्त्याची recipe किंवा मुलांच्या डब्यासाठी काय द्यायचं सात रेसिपीज या सगळ्या चॅनलवरती अपलोड आहेत. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला भेटतील, नक्कीच पहा. बघू शकता छान असा टुमटुमीत आपला पराठा फुगून तयार झालेला आहे, मस्त असा फुललेला आहे. तुम्हाला जर जास्त कडक हवा असेल तर तुम्ही अजून लो फ्लेमवरती भाजून घेऊ शकता. याच पद्धतीने सगळे पराठे बनवून घेऊयात आणि तुम्हाला जर आवडतं दह्यासोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. मी तर हिरवी चटणी तिखटवाली घेतलेली आहे, त्याच्यासोबत अगदी भन्नाट लागतात. नक्कीच ट्राय करून पहा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. नंतर भेटूया असेच एखाद्या नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.